तपोवन बुद्धभूमी गोळेगाव येथील 7.5 एकर जमिनीची महसूल विभागाकडून अधिकृत मोजणी पूर्ण. गोळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील ऐतिहासिक तपोवन बुद्धभूमी परिसरातील सुमारे 7.5 एकर जमिनीची अधिकृत मोजणी प्रक्रिया आज दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पूर्ण केली. या मोजणीमुळे जमिनीच्या सीमा आणि नोंदी स्पष्ट होण्यास मदत मिळणार आहे व बुद्धभूमीच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली ही प्रक्रिया भंते बोधिधम्मो यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी महसूल विभागाच्या पथकाने आवश्यक कागदपत्रे आणि नकाशे तपासणी करून ही मोजणी अचूकपणे पार पाडली आहे. या मोजणीदरम्यान वंचित बहुजन आघाडीचे अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते आणि स्थानिक बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित प्रमुख व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष फारुख अहमद, महानगर अध्यक्ष विठ्ठल गायकवाड व इतर प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते अमृत नरंगलकर, साहेबराव भंडारे, भीमराव बेरजे, अशोक मगरे, प्रदीप जोगदंड, राजू वाघमारे, भुरे साहेब, राहुल कांबळे, मनोज जमदाडे, शुकलोधन गायकवाड, मुन्ना वाढे, प्रकाश सरपाते तसेच परिसरातील बौद्ध बांधव. ही मोजणी प्रक्रिया शांततेत आणि समन्वयाने पार पडली, ज्यामुळे तपोवन बुद्धभूमीच्या पुढील कायदेशीर बाबी आणि विकासाला गती मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.